कृषी उत्पन्न बाजार समिती पाथरी सचिवपदी बी एस टेंगसे यांची नियुक्ती. बातमी आहे पाथरी येथून. कृषी उत्पन्न बाजार समिती पाथरीचे सचिव बी जी लिपणे हे नियत वयोमानाने दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाल्याने सचिवपद रिक्त होते. बाजार समितीचे सहाय्यक सचिव बी एस टेंगसे यांच्याकडे प्रभारी सचिव पदभार देण्यात आला होता. बाजार समिती संचालक मंडळ सभा दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सभेत सचिव पदास मान्यतेबाबतचा ठराव सर्वानुमते घेण्यात आला होता. त्यावरून माननीय विकास रसाळ साहेब, पणन संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये कृषी उत्पन्न बाजार समिती पाथरीच्या सचिवपदी बी एस टेंगसे यांना पदोन्नतीस मान्यता देण्यात आली. आज रोजी बाजार समिती संचालक मंडळ यांच्या वतीने बाजार समितीचे सभापती माननीय अनिल भाऊ नखाते, संचालक अशोकराव गिराम, गणेश दुगाने व तसेच माधवराव जोगदंड, तुकारामजी जोगदंड, नितीन शिंदे, शिवाजीराव कुटे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अझहर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.